हाय फ्रेंड्स, नमस्कार. श्रुती फॅशन डिझायनरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप सुंदर असं ड्रेसचं कलेक्शन दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर कुणाला ड्रेस घ्यायचे असतील तर खाली नंबर देते, कमेंट करा. हे बघा, इलॅस्टिक पण टाकलेलं आहे. हे बघा, छोटी पॅन्ट आहे. जरी कुणाला पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा. हे फ्रॉक आहे. दीड ते दोन वर्षाच्या मुलींना आरामशीर येतो. हे बघा, किती सुंदर टॉप बनवला आहे. वर बंद पण केलेले आहेत, बांधलेले. खूप सुंदर अशी कॉटनची लेस लावलेली आहे. ह्या टॉप बरोबर ती धोती पॅन्ट पण आहे. यातला कुठलाही ड्रेस आवडला असेल, ऑर्डर करायचा असेल तर खाली नंबर देते, नक्कीच ऑर्डर करा. त्याच्यावरची ही पॅन्ट आहे. ही बघा, सहा महिने ते एक वर्षाच्या मुलीला आरामशीर हे ड्रेस येतो. त्याच्यावरचा पूर्ण टॉप वगैरे बघा किती सुंदर बनलेला आहे. बंद पण आहे. आरामशीर मुलींना घालाय काढा येईल. हे बघा, छोटा फ्रॉक आहे. हे सहा महिने ते एक वर्षाच्या मुलीला आरामशीर येतो. बंद वगैरे बांधलेले आहेत, लेस लावलेली आहे. हे बघा, छोटी चड्डी आहे ड्रेस बरोबर.
कलर पण खूप छान आहेत आणि कापड सगळं कॉटनचं आहे. कॉटनचं कापड असल्यामुळं टोचणार अजिबात नाही. आणि हे बघा, पार्टीवेअर खूप सुंदर असा घागरा बनवलेला आहे. कापड पण खूप सुंदर आहे, एकदम मऊ कापड आहे. एक वर्षाची ते दीड वर्षाच्या मुलीला आरामशीर येतो. खूप छान आहे. इलॅस्टिक पण टाकलेलं आहे. त्याच्यावरचा टॉप आहे, पाठीमागून चेन टाकलेली आहे. आणि फ्रॉकमध्ये बघा, खूप सुंदर आहे, असं टोचणार पण नाही आहे, मऊ आहे कापड. याला पण पाठीमागून चेन टाकलेली आहे. खूप छान ड्रेस आहेत. जर कुणाला पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.